नमस्कार. अहंकारावर आपण बोलतोय. अहंकाराच्या 7 कारणांपैकी 4 कारणांचा आपण अभ्यास केलेला आहे. कुलम वित्तम श्रुतम रूपम. आता शौर्यम दानम तपस्तथा ह्या 3 कारणांबद्दल आपण बघू. शौर्याचा अहंकार माणसाला असतो. रावण हा प्रचंड पराक्रमी होता. त्याने सर्व देवतांना बंदिवासात टाकलेलं होतं. त्याने असा वर मागून घेतला होता ब्रह्मदेवाकडे की मला दानवांकडून आणि देवांकडून मृत्यू नको, कारण माणसं काय मला मारणार, असा त्याला अहंकार होता. माणसांना तो मुळी धरतच नव्हता की ते मला मारू शकतील म्हणून. आणि म्हणून भगवान विष्णूंनी मानवदेह धारण केला, राम अवतार झाला आणि मानवाच्या द्वारा भगवान विष्णूंनी रावणाचा वध केला. दुर्योधन हे दुसरं शौर्याचं प्रतीक, प्रचंड पराक्रमी होता. गदायुद्धामध्ये तो भीमाच्या तोडीस तोड होता, किंबहुना भीमापेक्षा सुद्धा भारी होता असं म्हटलं जातं. परंतु अत्यंत अहंकारी होता तो. त्याने श्रीकृष्णाला अतिशय अपमानित केलेलं होतं. ज्यावेळेस श्रीकृष्ण शिष्टाईसाठी आलेले होते तेव्हा त्यांनी शेवटी 5 गावं दुर्योधनाकडे मागितली. 5 पांडवांसाठी 5 गावं. परंतु ती तर दुर्योधनाने देण्याला नकार दिलाच. परंतु सुईच्या टोकावर मावेल, सुईच्या अग्रावर मावेल एवढी जमीनसुद्धा मी पांडवांना देणार नाही असं त्याने अहंकाराने सांगितलं. भगवान श्रीकृष्ण निघून गेले आणि नंतर भारतीय महायुद्धाला सुरुवात झाली. धर्मयुद्ध होणार होतं ते, परंतु कौरवांनी बऱ्याच वेळा अधर्माने युद्ध केलेलं होतं. त्यामुळे पांडवांनासुद्धा अधर्माने युद्ध करायला परवानगी मिळालेली होती. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांच्या सूचनेप्रमाणे भीमाने गदायुद्धामध्ये दुर्योधनाच्या मांडीवर प्रहार करून त्याचा छिन्न विच्छिन्न देह जमिनीवर लोळवला आणि त्याचा नाश झाला. अहंकारी माणसाचा असाच नाश होतो.
आता आपण दानाच्या अहंकाराबद्दल बघू. बळीराजा आणि कर्ण ही दोन दानाच्याबद्दल मनामध्ये असलेल्या अहंकाराबद्दल प्रसिद्ध आहेत. बळीराजाला शुक्राचार्य सांगत होते, त्याचे गुरु, की हा वामन नाही आहे, हा विष्णू आहे आणि हा तुझ्याकडे 3 पावलं जमीन मागतोय, ती तू देऊ नकोस, देऊ नकोस, परोपरीने ते सांगत होते. दान सोडण्यासाठी जे पाण्याचं पात्र असतं त्या पात्राने पाणी सोडून दान दिलं जातं. त्या झारीच्या नळीमध्ये शुक्राचार्य जाऊन बसले, म्हणजे निदान पाणीच पडलं नाही तर बळीराजा दान देऊ शकणार नाही. परंतु वामनाने त्याच्यात दर्भ टाकला आणि पाण्याचा मार्ग मोकळा केला. बळीराजाने दान दिलं 3 पावलं जमीन. कारण त्याचा विचार असा होता की भगवान विष्णू जर माझ्याकडे दान मागायला येणार असतील तर मी त्यांना दान देईन आणि माझं ते काहीच बिघडवू शकणार नाहीत, असा त्याला अहंकार होता. भगवान विष्णूंनी म्हणजे वामनाने तिसरं पाऊल बळीच्या माथ्यावर ठेवलं आणि त्याला पाताळात ढकललं. कर्णाला सुद्धा त्याचा पिता सूर्यदेव सांगायला आला होता की उद्या इंद्र तुझ्याकडे कवचकुंडल मागायला येईल, ती देऊ नकोस. परंतु कर्ण म्हणाला, जर इंद्र माझ्याकडे येणार असेल मागायला तर मी कवचकुंडल देईन आणि कवचकुंडलांशिवाय सुद्धा मी अर्जुनाशी युद्ध करून जिंकेन. शेवटी कर्ण आणि अर्जुन यांच्या युद्धामध्ये अर्जुनाने कर्णाचा बाण मारून वध केला. शौर्य असून सुद्धा अहंकारामुळे ह्या दोघांचा नाश झाला. आता आपण तपाच्या अहंकाराबद्दल बोलू. विश्वामित्र नावाचा एक राजा होता आणि तो शिकारीसाठी वनात फिरत असताना त्याला तहान लागली. सैनिकांसह होता तो. वसिष्ठ ऋषींच्या आश्रमात आला. वसिष्ठ ऋषींनी त्याला नुसतंच पाणी दिलं नाही तर त्याला पंचपक्वान्नांचं भोजनसुद्धा खाऊ घातलं, त्याला आणि त्याच्या सैनिकांना. तेव्हा विश्वामित्राला आश्चर्य वाटलं आणि त्याने वसिष्ठ ऋषींना विचारलं की अरण्यामध्ये राहून तुम्ही हे कसं करू शकाल? तेव्हा त्यांनी सांगितलं की स्वर्गातल्या कामधेनूची कन्या नंदिनी ही माझ्या आश्रमात आहे आणि तिच्या कृपेने मी आवश्यक असेल तेव्हाच तिच्याकडून सेवा घेतो.
विश्वामित्राच्या मनात काम म्हणजे लोभ निर्माण झाला, इच्छा निर्माण झाली की ती गाय आपल्याजवळ असावी, म्हणून त्याने मागितली वसिष्ठ ऋषींकडे. परंतु वसिष्ठ ऋषींनी नकार दिला. विश्वामित्र राजा बळजबरीने तिला आपल्या राजवाड्यात घेऊन जायला निघाला, परंतु गायीच्या अंगातून असंख्य वीर निर्माण झाले आणि त्यांनी विश्वामित्र राजा आणि त्याच्या सैनिकांचा पराभव केला. तेव्हा विश्वामित्र राजाच्या असं लक्षात आलं की ब्राह्मतेजापुढे आपलं क्षात्र तेज कमी पडलं, म्हणून आपण तपश्चर्या करून या ब्राह्मतेजाचा पराभव करूया. म्हणून तो तपश्चर्या करायला लागला. कठोर तपश्चर्या त्याने केली. पहिल्यांदा इंद्राने मेनकेला पाठवली त्यांचं तपोभंग करण्यासाठी, तिच्या प्रेमात पडले ते. नंतर पश्चात्ताप झाला, परत तपश्चर्येला बसले. दुसऱ्या वेळे इंद्राने रंभेला पाठवलं, तिला शाप दिला. म्हणजे पहिल्या वेळे कामावर आसक्त झाले, दुसऱ्या वेळेस क्रोधावर आसक्त झाले, म्हणजे क्रोध सोडू शकले नाही. आणि नंतर मात्र त्यांनी कठोर तपश्चर्या केली, असाधारण अशी तपश्चर्या केली. सगळं जग त्यांना देवर्षी ब्रह्मर्षी म्हणायला लागले, परंतु वसिष्ठ ऋषी मात्र त्यांना ब्रह्मर्षी किंवा देवर्षी म्हणत नव्हते. विश्वामित्राला आता नंदिनी नको होती, म्हणजे गाय नको होती. वसिष्ठांनी आपल्याला ब्रह्मर्षी किंवा देवर्षी म्हटलं पाहिजे असं त्याला वाटत, परंतु ते म्हणत नव्हते. मग आता ह्या वसिष्ठांचाच वध करावा म्हणून त्यांच्या आश्रमामध्ये तो आला. हातात धोंडा घेऊन तो वसिष्ठ ऋषी ज्या झाडाखाली बसले होते आणि अरुंधती त्यांचे पाय चेपत होती, त्या झाडाच्या मागे तो संधी मिळताच दगड घालण्यासाठी लपून राहिला. अरुंधती म्हणाली वसिष्ठांना की नाथ, किती सुरेख चांदणं पडलेलं आहे. तेव्हा वसिष्ठ ऋषी म्हणाले की हे चांदणं विश्वामित्राच्या तपस्येसारखं आहे. अरुंधतीला आश्चर्य वाटलं. ती म्हणाली, तुम्ही तर विश्वामित्राचं कधीच कौतुक करत नाही, मग आज त्याचं कौतुक कसं करताय? तेव्हा वसिष्ठ ऋषी म्हणाले की पित्याने किंवा गुरुने आपल्या पुत्राची किंवा आपल्या शिष्याची त्याच्या तोंडावर कधीच स्तुती करू नये. कारण जर त्यांची स्तुती केली, त्यांच्या डोक्यावर आपण हात ठेवला तर त्यांना असं वाटतं की त्यांचे हात स्वर्गाला पोचलेत आणि त्यांचा पुढचा प्रगतीचा मार्ग खुंटतो. विश्वामित्राला मी माझा शिष्यच मानतो आणि त्याची प्रगती व्हावी आणखीन, म्हणून मी त्याच्या तोंडावर त्याचं कौतुक करत नाही. हे विश्वामित्रांनी ऐकलं मात्र आणि त्यांच्या मनातला जो अहंकार होता, त्यांनी मिळवलेल्या तपाबद्दलचा तो अहंकार होता, तो अहंकार, डोळ्यातले अश्रू आणि हातातला धोंडा अशा तीनही गोष्टी खाली पडल्या. समोर येऊन त्याने वसिष्ठ ऋषींचे पाय धरले, परंतु वसिष्ठ ऋषी असं नाही म्हणाले की हा कसा मला शरण आलाय. वसिष्ठ ऋषींनी त्याला आपल्या छातीशी उचलून धरलं.
वसिष्ठ ऋषींमुळेच विश्वामित्राच्या मनातला तपाचा अहंकार निघून गेला. अशी ही अहंकाराची सात कारणं. कुलम वित्तम श्रुतम रूपम शौर्यम दानम तपस्तथा प्राधान्येन मनुष्याणाम सप्तैता मदहेतवः. ही आपण पाहिली कारणं आणि त्यांचा कसा नाश होऊ शकतो हेही पाहिलं. नमस्कार.